श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणी शनिवार निमित्त असणार आहे, कारण आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार. श्रावणी सोमवारला जितकं महत्त्व असतं तितकंच महत्त्व श्रावणी शनिवारला देखील असतं. श्रावणी शनिवारचं व्रत देखील केलं जातं. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून व्रत करायला हवं, पण अगदीच आपल्याला शक्य नाही, उपवास झेपत नाही किंवा तब्येतीचा काही इश्यू असेल, औषध पाणी चालू असेल तर मग उपवास केला नाही तरीही चालेल, पण सेवा मात्र आपल्याला करायच्याच आहे, कारण सेवेला कुठलंही बंधन नसतं. फक्त एक मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर मग आपण सेवा करू शकत नाही, पण या व्यतिरिक्त आपण नामजप नक्कीच करू शकतो. नामजपाला काहीही नियम नसतो किंवा काहीही आपण त्या ठिकाणी कारण देऊ शकत नाही. त्यामुळे जर मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा अन्य काही कारण असेल तर तुम्ही नामजप नक्कीच करू शकता. त्यासोबतच सेवा काय करायच्या असेल तर त्याविषयीचे आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकतात. त्यासोबतच शनिवारच्या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात, तेही आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो की तुम्हाला संध्याकाळनंतर प्रदोष काळामध्ये किंवा प्रदोष काळानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करता येणार आहे. पण शक्यतो प्रदोष काळातच करण्याचा प्रयत्न करा, कारण भगवान शंकरांना जी वेळ आवडते ती खरं तर प्रदोष काळ आहे. प्रदोष काळामध्ये आपण भगवान शंकरांची आराधना केल्याने भगवान शंकर आपली सेवा जी आहे ती लवकर स्वीकारत असतात. असंही ते भोलेनाथ आहे. आपण थोडी थोडकी सेवा जरी केली तरीही त्याचा स्वीकार हा होतच असतो. त्यातली त्यात श्रावण महिना आहे. श्रावण महिना भगवान शंकरांचा अतिशय प्रिय असा महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये आपण ज्या सेवा करतो त्याचं फळ आपल्याला त्वरित प्राप्त होतं आणि द्विगुणित प्राप्त होत असतं. तर असो, आता शनिवारच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे किंवा कुठला छोटासा उपाय करायचा आहे हे आपल्याला सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, श्रावणी सोमवारी तर आपल्याला सेवा करायच्याच आहे, पण शनिवारच्या दिवशी देखील सेवा करायच्या आहे. तर सेवा म्हटलं तर तुम्ही भगवान शंकराची संबंधित रुद्राभिषेक करू शकतात, शिवमहिम्न स्तोत्र म्हणू शकतात, नामावली 108 नामावली म्हणू शकतात. या व्यतिरिक्त शनिवार म्हटलं तर शनी देवतेचा वार आहे आणि शनी देवतेचे जे गुरु आहे ते आपले भगवान शंकर आहे. त्यामुळे शनी देवतेने स्वतः असं सांगितलेलं आहे की जो कोणी भक्त शिवाची आराधना करेल त्यातला आपोआपच माझा आशीर्वाद प्राप्त होईल, त्याच्या अडचणी मी स्वतः दूर करेल. त्यामुळे आपण भगवान शंकरांची आराधना केली तर आपोआप शनी देवतेचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तसंच भगवान शंकरांनी देखील शनी देवतेला वरदान दिलेलं आहे की जो कोणी शनी देवतेची आराधना करेल त्याला आपोआप माझा आशीर्वाद प्राप्त होईल. म्हणजे काय, तर दोघांपैकी आपण एकाची सेवा केली तर आपल्याला द्विगुणित फळ मिळणार आहे. तर विचार करा, दोघांची सेवा आपण एकत्रितरित्या केली तर किती फळ मिळेल. तर असो, आता तुम्ही शनी चालिसा देखील वाचू शकतात. या व्यतिरिक्त आज आपल्या मुलांसाठी एक छोटासा उपाय देखील तुम्ही करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त काळे तीळ लागणार आहे, जे की आपल्याला घरामध्ये या श्रावण महिन्यात ठेवायचेच आहे, कारण काळ्या तिळाच्या संबंधित भरपूर उपाय आपल्याला श्रावण महिन्यात करता येणार आहे.
काळे तीळ म्हटलं तर आपली दृष्ट काढून टाकण्यासाठी देखील महत्त्वाचे मानले जातात. या व्यतिरिक्त काळ्या तिळाने जर आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक घातल्यानंतर ते काळे तीळ अर्पण केले तर त्याने आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. पिंपळाच्या झाडाला ते अर्पण केले तर त्याने देखील आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकले तर त्याने आपली दृष्टता निघूनच जाते, पण पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील मदत मिळते. म्हणजे काय, तर संपूर्ण आपला जो काही पितृदोष आहे तो दूर घालवण्यासाठी काळे तीळ हे अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तसंच दृष्ट काढण्यासाठी देखील काळे तीळ खूप प्रभावी मानले जातात. तर तुमचं मूल चिडचिडपणा करत असेल, अगदीच म्हणजे लहान मुलं म्हटलं तर थोडाफार त्रास देणारच आहे, पण अगदीच ते खूप त्रासदायक असं वागत असतील किंवा आपल्याला भीती वाटते की यांच्या या वागण्याचा काही उलट परिणाम तर होणार नाही ना, इतका जर तुम्हाला विचार करावा लागत असेल तर नक्कीच त्या बाळाला, तुमच्या मुलाला कोणाची तरी दृष्ट लागलेली आहे, तर त्यासाठी तुम्ही काळ्या तिळाने दृष्ट काढू शकतात. तर दृष्ट काढण्यासाठी थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. मुलाला पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून बसायला लावायचं, बसण्यासाठी आसन द्यायचं. बसल्यानंतर त्या मुलावरून आईने किंवा आईला जर मासिक धर्म असेल तर वडिलांनी किंवा घरातील दुसऱ्या सदस्याने ते जे काळे तीळ आहे ते 7 वेळेस उतरवायचे, डोक्याभोवती त्या मुलाच्या फिरवायचे आहे. 7 वेळेस आपल्याला ते करायचं आहे. घड्याळाचा काटा जसा फिरतो तशाच पद्धतीने आपल्याला हे काळे तीळ मुलाच्या डोक्यावरून फिरवायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे काळे तीळ घेऊन आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि उत्तर दिशेकडे हे जे काळे तीळ आहे ते फेकून द्यायचे आहे. आता काळे तीळ घेताना अगदी थोडेसे घ्या, कारण आपल्याला ते नंतर फेकायचे आहे. त्यामुळे अगदीच मुठभर घेतले तर फेकल्यानंतर उगाचच आजूबाजूच्या लोकांचा गैरसमज होऊ शकतो. त्यामुळे घेताना अगदी 2-4 दाणेच आपल्याला घ्यायचे आहे, खूप घेण्याची गरज नाही. तर ही एक गोष्ट लक्षात घ्या, कारण कुठलाही उपाय करत असताना आपण फक्त आपल्या चांगल्यासाठी करत असतो, इतरांना नुकसान व्हावं किंवा कोणाचं तरी वाईट व्हावं या उद्देशाने आपण कुठलेही उपाय करत नाही आणि भविष्यातही कधी करू नये. त्यामुळे तीळ घेताना अगदी थोडेसे घ्या, जेणेकरून तुमच्याबद्दल कोणाच्याही मनात शंका निर्माण होणार नाही. ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला काळे तीळ मुलांवरून ओवाळून टाकायचे आहे. या व्यतिरिक्त हाच उपाय तुम्ही तुमच्या पतीसाठी देखील करू शकतात. तुमच्या पतीमध्ये जर तुम्हाला निगेटिव्हिटी जाणवत असेल, अगदीच व्यवस्थित राहणारा माणूस जर तुम्हाला थोडाफार त्यामध्ये फरक दिसून येत असेल, कामावर मन लागत नसेल किंवा विविध प्रकारच्या नकारात्मक गोष्टी घडताना तुम्हाला पाहायला मिळत असेल तर अशाच प्रकारचे दृष्ट तुम्ही तुमच्या पतीवरून देखील काढू शकतात. किंवा असाही प्रश्न येतो की फक्त मुलांसाठी आणि पतीसाठीच हे उपाय केले जातात का, महिलांना कोणाची दृष्ट लागत नाही का? तर हे बघा, तुम्हाला जर तुमची दृष्ट काढायची असेल तर अर्थात तुम्ही तुमच्या पतीला सांगू शकतात आणि तुमची दृष्ट देखील काढून घेऊ शकतात. अगदीच कोणी काढणार नसेल तर तेच तीळ तुम्ही स्वतः तुमच्या डोक्यावरून 7 वेळेस उतरवले तरीही चालणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त ही जी काही दृष्ट काढण्याची प्रोसेस आहे ती करून झाल्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहे.
त्यानंतर चूळ भरायची आहे आणि मग आपल्या पुढच्या कामांना लागायचं आहे. उपाय करत असताना मौन व्रत धारण करायचं आहे, कुणाशीही बोलायचं नाही. अगदीच आपला शुद्ध भाव जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये असतो तेव्हाच आपल्याला त्याची प्रचिती येत असते, हे मात्र सदैव लक्षात ठेवावं. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय आज रात्री तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळेल. हा उपाय तुम्ही अगदीच तान्ह्या बाळापासून मोठ्या मुलांपर्यंत, म्हणजे तुमच्या मुलांना मुलं असतील, त्यांचे लग्न कार्य झालेले असतील तरीही तुम्ही त्यांच्यासाठी करू शकतात. तर संपूर्ण माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे, तरीही काही राहून गेलं असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.